श्री दिलीप वसंत चौधरी, DV. Chaudhari sir, समर्पण आणि सेवा यांची प्रतीक. सेवापूर्ती गौरव सोहळा. दिलीप वसंत चौधरी हे सर्वोदय माध्यमिक विद्यालय नशिराबाद येथून उपशिक्षक व मुख्याध्यापक म्हणून एकूण 35 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. सन 1990 पासून या विद्यालय क्रीडा शिक्षक व हिंदी व संस्कृत शिक्षक म्हणून त्यांनी कार्य केले आहे. जळगाव तालुक्यातील असोदा हे मूळ गाव असून समाजसेवेच्या आणि शिक्षणाच्या निस्वार्थ साधनेचे एक प्रतीक आहे. त्यांच्या जीवन प्रवासात प्रत्येक पावलावर त्यांनी विद्यार्थ्यांचे जीवन उजळविण्यासाठी आणि समाजातील सकारात्मक बदल घडविण्यासाठी समर्पण आणि सेवा यांची महानता साकारली. ते केवळ एक शिक्षक नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या घडणीचे मूर्तिमंत उदाहरण आहेत. त्यांच्या कार्याने नशिराबाद गावातील अनेक विद्यार्थ्यांना जीवनाचे धडे दिले आहेत. दिलीप चौधरी यांचा जन्म 18 ऑगस्ट 1967 रोजी बहिणाबाई चौधरी यांचे माहेर असोदा या गावी झाला. BSc, BPEd, क्रीडा शिक्षक, हिंदी, संस्कृत अशा शिक्षणासह त्यांनी शिक्षण क्षेत्रात पदार्पण केलं. मात्र त्यांचं शिक्षण ही केवळ विद्यादानाची प्रक्रिया नव्हती, तर विद्यार्थ्यांच्या संपूर्ण जीवनाच्या विकासासाठी प्रेरणा देण्याचा एक अविरत प्रवास होता. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, नेतृत्व करत असताना त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये साहस, शिस्त आणि सामाजिक जबाबदारी यांची बीजं रोवली. त्यांनी विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण नाही, तर जीवनाचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्यांच्या शैक्षणिक कार्यात त्यांना सतत आयुष्यभराचे जीवनसाथी सौ सुवर्णा दिलीप चौधरी यांची मोलाची साथ मिळाली. सौ सुवर्णा दिलीप चौधरी यासुद्धा जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. चौधरी सर यांनी कुटुंबाची जबाबदारी ही अतिशय निर्भीडपणे आणि पूर्ण केली. त्यांचा मोठा मुलगा गुंजन चौधरी हा रसायनशास्त्र या विषयात MS करून जर्मनी येथे कार्यरत आहे. तसेच मुलगी सायली चौधरी ही सुद्धा मेकॅनिकल इंजिनियर करून नाशिक येथे कार्यरत आहे. ज्ञानदेवाचा आणि तुकारामाचा तोच आमचा वंश आमच्या वडिलांकडे हरिजन भक्त परायण वसंत रामचंद्र चौधरी, सेवानिवृत्त शिक्षक यांच्याकडून दिलीप सर यांना प्राप्त झाला. धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक कार्यात सतत आघाडीवर असतात. त्यांना गायन, क्रीडा क्षेत्रात आवड आहे. ते हिंदी अध्यापक मंडळाचे तालुका अध्यक्ष आहेत. त्यांनी शिक्षक संघटनेत योगदान दिलेले आहे. विद्यालयात क्रीडा शिक्षक जबाबदारी मोठ्या आनंदाने पार पाडली. विद्यार्थी दिशेत क्रीडा स्पर्धेत नेहमी प्रथम क्रमांक असायचा. त्यांचे विद्यार्थी समाजात विविध जबाबदार पदांवर कार्य करताना दिसतात. त्यांनी केवळ एक सरकारी नोकर म्हणून जबाबदारी पार पाडली नाही, तर त्यांनी आपले अध्यापन कार्य देखील तन मन धन लावून केलेले आहे.
एक माणूस म्हणून कसे जगावे हे त्यांच्याकडून शिकावे. एक व्यक्ती म्हणून समाजात कसे वावरावे हे त्यांच्याकडूनच शिकावे. त्यांचे अध्यापन कौशल्य, विषयावरील प्रभुत्व, भाषणशैली अगदी निराळीच. विद्यार्थ्यांसाठी आत्मीयता या गोष्टी तर मला नेहमीच अनुकरणीय वाटतात. त्यांचा स्वभाव म्हणजे रसाळ व स्वभावातून त्यांनी समाजात स्नेहाची, आपलेपणाची नाती निर्माण केलेली आहेत. सहकार्यांशी वागणूक चांगल्या स्वरूपाची आहे. समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी ते नेहमी नंदादीपाप्रमाणे आहेत. शिखरापर्यंत घेऊन जाणाऱ्या कर्तव्यनिष्ठ असे गुणसंपन्न असणारे श्री दिलीप वसंत चौधरी आज आम्हाला शाळेतून सोडून जात आहात. आज शाळेचे काही अस्तित्व तुम्ही आपल्यासोबत घेऊन जात आहात. सर, तुमच्या निवृत्तीनंतर तुमच्या कार्याची पोकळी सतत आम्हाला जाणवत राहील, परंतु तुमचा सहवास, स्नेह, मार्गदर्शन यापुढे आम्हाला असेच मिळत राहो हीच तुमच्याकडून अपेक्षा. विद्यार्थ्यांना जीवनाचं महत्त्व शिकविण्याच्या त्यांच्या कर्तृत्वाचं प्रमाण होतं. त्यांच्या शिकवणुकीतून प्रत्येक विद्यार्थ्याने समाजातील जबाबदार नागरिक होण्याचं ध्येय साधलं. दिलीप चौधरी यांनी विद्यार्थ्यांच्या विकासाबरोबरच समाजसेवा हाही आपला धर्म मानला. त्यांनी रक्तदान शिबिरे, वृद्धाश्रम सेवा, पर्यावरणविषयक प्रकल्प इत्यादी अभियानांमध्येही आपली भूमिका बजावली. त्यांचं सामाजिक योगदान केवळ शाळेपुरतं सीमित नव्हतं, तर समाजातील प्रत्येक घटकासाठी ते कार्यरत होते. जळगाव जिल्ह्यातील अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. दिलीप चौधरी यांच्या कार्याची महती केवळ या पुरस्कारांमध्ये नाही, त्यांचं कार्य त्यांच्या निष्ठेचं आणि निस्वार्थ सेवांचं आहे, ज्याचा अनुभव घेतलेला प्रत्येक विद्यार्थी त्यांचं असामान्य योगदान कधीही विसरू शकणार नाही. दिलीप चौधरी यांच्या जीवनाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की शिक्षण ही केवळ पुस्तकी ज्ञान देण्याची प्रक्रिया नाही, तर विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी, जबाबदार आणि सुसंस्कृत बनण्याची एक सुंदर कला आहे. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिकलेले विद्यार्थी समाजात विविध क्षेत्रांमध्ये यशस्वी ठरले आहेत आणि त्यांचे कर्तृत्व हेच दिलीप वसंत चौधरी यांचं खरं यश आहे. अशा समर्पित शिक्षकाचं आणि समाजसेवकाचं जीवन हे खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे. त्यांच्या कर्तृत्वाचा आदर्श घेत आजच्या पिढीनेही समाजसेवा आणि शिक्षणाच्या दिशेने पाऊल उचलण्याची गरज आहे. त्यांच्या आयुष्यातील एक सत्य संदेश म्हणजे समर्पण आणि सेवा कधीही वाया जात नाही. दिलीप चौधरी यांचं जीवन ही एक जाणीव आहे की खऱ्या शिक्षकाचं आणि खऱ्या समाजसेवकाचं जीवन कसं असावं. समर्पण आणि सेवांच्या या अनमोल प्रतीकाला कोटी कोटी प्रणाम. अशा श्रेष्ठ व्यक्तीचा, कुटुंब प्रमुखाचा आज 31 ऑगस्ट 2025 रोजी शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्ती माननीय प्राचार्य डॉक्टर युवराज वाणी, अध्यक्ष, प्रगती शिक्षण मंडळ, नशिराबाद व माननीय प्राचार्य डॉक्टर अनिल झोपे, प्राचार्य, शिक्षण व प्रशिक्षण संस्था, जळगाव यांच्या हस्ते सेवापूर्ती गौरव सोहळा होत आहे. त्याबद्दल त्यांना उदंड व दीर्घायुष्य लाभो हीच सदिच्छा.
शब्दांकन स्काउट शिक्षक गिरीश रमणलाल भावसार, AMP news network, Jalgaon.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.